शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Master रोपवाटिकेच्या आपल्या प्रक्षेत्रावर आपण इथं 13007 या जातीची लागवड केल्या. आता जवळपास हा एवढा प्लॉट आपण बियाण्यासाठी तोडला आहे आणि बियाण्यासाठी तोडलेल्या प्लॉटमध्ये खोडवा आपण ठेवला आहे. याचा खोडवा काय आपण ठेवणार नाही, फक्त आता जमीन तयार करूसपर्यंत राहिला आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या असं म्हणणं होतं की विचारणं होते की सर खोडवा ह्याचा कशा पद्धतीने येतोय, खोडवा चांगला फुटतोय का? कारण आपण ऊसाची जात ज्यावेळेला निवडतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्याचा खोडवा व्यवस्थित आला पाहिजे आणि फुटवा चांगला झाला पाहिजे. दोन्ही गुणधर्म 13007 या जातीमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने दिसून येतात. जर तुम्ही माझ्या इथं पायापाशी बघितला हा गड्डा, आता हे पहिल्या दिवशी ऊस तुटलेला आहे, तर ह्याच्यामध्ये बघा खोडवा किती चांगल्या पद्धतीने फुटला आहे. चांगले ठोसर कोंब ह्याच्यामध्ये आलेत, पाहिजे तेवढे कोंब आहेत, काहीच केलेलं नाही, खोडकं थासली नाहीत, पाला दाबलेला नाही आहे असं सोडले. तर एक गोष्ट ही आहे की ऑब्झर्वेशन असं आहे की ह्या जातीचा खोडवा पण चांगल्या पद्धतीने येतो. आपल्याकडे या जातीचं बियाणं उपलब्ध आहे, PDN 13007. ऊस पाहिजे तर ऊस उपलब्ध होईल, रोपं पाहिजे तर रोपं उपलब्ध होतील. जर आपल्याला बुकिंग करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिसतोय, त्या नंबरवर संपर्क साधून लवकरात लवकर आपलं बुकिंग करून घ्या. धन्यवाद.